तर नमस्कार मंडळी, महादेवाचा डोंगर भाग 3मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पहिला दुसरा भाग आपण बघितला असाल, आता तिसरा भाग आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. प्रवास खूप लांबचा आहे, साधारण 1.5 तास लागतो वरती चढायसाठी. त्यामुळं मी डिटेल तुम्हाला दिलेले आहे, त्यामुळं भाग 4 करणार आहे मी महादेवा डोंगर संदर्भात. तर भाग 3मध्ये आपण परिपूर्ण व्हिडिओ बघाल अशी अपेक्षा आहे. चला व्हिडिओ स्टार्ट करू. तो आहे महादेवाचा डोंगर. हे बघा, सगळी विसाव्याला बसले आहेत, दमलेले आहेत. पुण्यातून आलेली आमची मित्रमंडळी. तो झेंडा दिसत असेल तुम्हाला, तिथे जायचं आहे आपल्याला. हा, तो आहे महादेवाचा डोंगर आणि त्या डोंगरावर जायचं आहे. स्वयंभू शंकराची पिंड आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले. शिवरात्रीला खूप मोठा कार्यक्रम असतो तिथे. सर्व तालुक्यातील भक्त तिथे येतात दर्शनासाठी.
आणि मेन म्हणजे वनवा जातो.
तर आपण आता निघालेलो आहे. हे पुण्यातून आलेली मंडळी प्रवास केल्यानंतर त्यांना सवय नसल्यामुळे ते बसलेले आहेत, थकलेले आहेत, दमलेले आहेत. आता आम्ही सरळ वाटण निघालेलो आहे. कृष्णा हा बाप्पा कृष्णा महाराज पुढे, त्याच्या पाठोपाठ सौरभ जाधव. आता आम्ही शेवरीच्या पाण्यावर जाणार आहे, जे खूप वर्षापूर्वीचं पाणी आहे. साधारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलंच पाणी असेल. अंश तर थकलेला दिसतच नाही, तो अगदी उड्या मारत मारतच चाललेला आहे. खरोखर बघा, खूप एन्जॉय करतोय, दाखवतोय की मी थकलेलो नाही आणि खूप खरोखर त्याने एन्जॉय केलेले आहे. मी त्याला उचलून तर अजिबातच घेतला नाही, तो चालतच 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 चालत होता. एकदम अगदी ऐटीत मजेत चालत आहे. खूप एनर्जी आहे खरोखर. मला वाटलं मला उचलून घ्यायला लागेल, पण खूप मस्त. आता निघालेलो आहे शेवरीच्या पाण्यावर. खूप जुनं पाणी आहे ते आणि पाणी एवढं सुंदर आहे, चविष्ट पाणी, बारामाही पाणी असतं ते. पण पहिले कसं असायचं, पूर्वीची लोक इथं वाडे वगैरे होतं तेव्हा ते पाणी साफसफाई ठेवायचे, खणायचे. पण आता कसं तिथे कोण जात नाही, त्यामुळं जरा आजूबाजूला त्याच्या गावात वाढलं असेल. आम्ही पण साधारण 1-1.5 वर्षातनं आलेलो आहे, पण दरवर्षी येतो आम्ही. महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आल्यानंतर इथं आम्ही नाश्ता वगैरे करतो, मग आम्ही पुढे जातो. ह्या रानावर सर्व नाचणी म्हणतात, हलवा. आमच्या हलवा म्हणजे नाचणी, नाचणी करायचे. मोर वगैरे सर्व असतात, पण आता सध्या कसं आहे, ह्या मालांवर लोक गुरं चारायचे. खूप जुनं पॅलेस आहे. हे बघा, हे आहे शेवरीचं पाणी.
हे बघा, हे आहे शिवरेचं पाणी, खूप जुनं पाणी आहे. दरवर्षी आम्ही इथं येतो. हे बघा, वाढलेलं आहे तिथं शेवरीचं पाणी. आज थांब, आज पुढे जाऊ नको.
पटकन पाहिजे मटर.
तर आम्ही आलेलो आहे शेवरीच्या पाणी.
आणि साफ आहे मस्त.
पाणी पिण्याला नाही आधी पाणी.
नाही नाही, पहिला आपण इथे खाऊ, पाणी पिऊ आणि मग ते भरून घेऊ.
हा, अंश वरतीच थांब ना,
अरे पाणी वरती आहे बावल्या, खाली नंतर खाली जा, नंतर खाली जा.
तिथं पी. हा, लावतो अण.
काही 200 लिगडी आहे, कातल आहे.
हे बघा, हे शेवरीचं पाणी खूप जुनं पाणी आहे, पूर्ण झऱ्याचं पाणी आहे, नॅचरल. भरपूर पाणी आहे, खूप सुंदर असं हे पाणी आहे. त्याला शेवरीचं पाणी म्हणतात. बारामाही पाणी वाहतं हे, पण झरा कमी असतो. आता खूप मोठा आहे झरा आणि खूप सुंदर पाणी आहे. हा बघा, हा झरा आहे, नॅचरल पाणी. आता कसं कोण येत नाही त्यामुळे साफसफाई केलेली नाही, नाही तर खूप साफ केलेलं असतं. पूर्वी जंगलात आल्यानंतर कसं पाणी पियायचं तो सांगतो बघा. बाटल्या नसल्या ना, असा डवला करायचो आणि ह्या डवल्याने असा पाणी पियायचं. बघा, ही नवीन पिढी आहे, नवीन पिढीला दाखवतोय आम्ही कशा स्वरूपात आम्ही पाणी पियायचो ते. बघा, हा आनंदच वेगळा, हा आनंद पैशाने विकत घेता येत नाही. हा हे डवला आणि ह्या डवल्याने असं पाणी पियायचं. कितीही पाणी पिऊ शकता असं तुम्ही, आणि पियाला पण एकदम नॅचरल. हे बघा, पाणी बघा, ना बाटलीची गरज ना कसली, डवल्याने पाणी खूप सुंदर असं. हे बघा, त्या नवीन पिढीला आम्ही दाखवतोय आम्ही कशा स्वरूपात पाणी पियाचो. आहे डवला. भाई आता उभी घे,
पाणी नको म्हणून.
दाखवा डवला. हा आहे पान, हे बघा दाखवतायत.
असं पान असतं. हा असं दुमडतात.
हा पान आहे, त्याला असं दुमडतात. मध्ये एक काठी लावली तर लावतात, नाही तर नाही लावली तरी चालेल. त्याला डवला म्हणतात.
डायरेक्ट
आणि हा बघा, हा डायरेक्ट, नाही ग्लासची गरज नाही बाटलीची गरज. बघा नॅचरल.
नॅचरल एकदम.
हे बघा, आणि पियाला पण खूप सुंदर वाटतं डवल्याने पाणी. कधी तुम्ही पण पिऊन बघा आणि कसं वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा.
नॅचरल वॉटर बॉटल आहे बघा, नॅचरल कप,
हे बघा दाखवताय, काहीच नाही, घाण नाही, काही नाही, नॅचरल प्युअर.
डायरेक्ट प्यायचं.
हे बघा, हे आमचे बंधू पियत आहेत. हा आनंद तुम्ही घेतलाय काय तो जरूर आम्हाला सांगा. बघा ना, काय निसर्गाची देणगी आहे. एवढा मोठा डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या आतून बारामाही पाणी वाहत आहे. ह्याला शेवरीचं पाणी म्हणतात. हे पूर्ण भरलेलं असायचं पूर्वीची लोक आमची इथं यायची तेव्हा, कारण ही सर्व साफसफाई केलेली असते. इथं मोठासा खड्डा केलेला असायचा राऊंडमध्ये, ह्याच्यामध्ये गुरं येऊन पाणी पियायची आणि इथं माणसं पियायची.
हे आहेत आमचे ह्या कार्यक्रमाचे सर्वे सर्वा बलिराम जाधव.
कड्यात आलेले.
कड्यातनं आलेले आहेत, बाटलीन पाणी पित आहेत. आम्ही डवल्यान पियालो, ते बाटलीन पित आहेत.
बाटलीचं काम आहे आमचं, म्हणून बाटलीन भरतोय आम्ही.
नॅचरल पाणी म्हणतात हे बघा, डोंगर माथ्यातून येतं हे पाणी. मंडळी, आता आम्ही नाश्ता करत आहोत आणि नाश्ता करून झाल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहे तिसऱ्या टप्प्यात. तिसरा टप्पा असा असेल की महादेवाचा डोंगर आम्ही परिपूर्ण ह्याच्यात चढलेलो असेल आणि चौथ्या टप्प्यात महादेवाचा अभिषेक आणि जी काय आमच्यासोबत पुण्यातून जे काय सर्व मित्रमंडळी आले आहेत त्यांची भाषणं, म्हणजे त्यांना या ट्रिप संदर्भात काय वाटलं या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तर तिसरा टप्पा आम्ही डोंगर चढाय सुरुवात केलेली आहे. त्यांना विचारा, त्यांच्या बॅगेमध्ये VIP आहे. VIP हा मोठा स्टॉक प्रशांत जाधव यांच्याकडे आहे. ही बॅग आहे बघा, खरा स्टॉक घेऊन निघालेले आहेत खास डोंगर सफारीसाठी.
स्टॉक.
ह्याला काहीतरी कुठलं गवत म्हणतात ह्याला? जितारू. जितारू, जितारू गवत. हा गवताचा प्रकार आहे जितारू. हा 12 महिने राहतो, कधीही या वर्षातून कितीही वनवा वगैरे गेला तरी हा थोडा जळून जाणार, परत उगावतो. हा जितारूचा गवत आहे.
असं बाहेर काढ, असं बाहेर काढायला.
मंडळी, भेटूया आपण आता चौथ्या भागात. चौथ्या भागात मी तुम्हाला महादेवाचं जे काय जुनं मंदिर आहे, शिवकालीन मंदिर आहे, स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे, ते दाखवणार आहे. तर भेटूया चौथ्या भागामध्ये. बाय बाय मंडळी. आमच्या 1, 2, 3 भाग बघितलेला असाल, चौथा भाग फायनली बघा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की महादेवाचं मंदिर कशा स्वरूपात आहे. धन्यवाद.